असे कधीही होत नाही की एकाच बाबतीमध्ये दोन एकसारखे फेरफार एकाच वेळेस अस्तित्वात असतील, परंतु असे निश्चितच होऊ शकते की एक फेरफार रद्द करण्यात येऊन त्याच बाबीचा अन्य फेरफार नव्याने मंजूर करण्यास वरिष्ठ अधिकारी आदेश देऊ शकतात आणि त्याद्वारे जुना फेरफार रद्द होऊन नवीन फेरफार प्रमाणितही होऊ शकतो. आपण ही बाब व्यवस्थित समजावी याकरिता उदाहरणाने समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेशने स्वतःचे आणि सुरेशचे असे दोघांचेच नाव वडिलांच्या मृत्यूनंतर वडिलोपार्जित मिळकतीस लावून घेतले. काही दिवसांनी त्यांची सख्खी बहीण सुरेखाला दोन्ही भावांनी तिचे नाव डावलून त्यांचे दोघांचेच नाव फेरफारने लावून घेतलेबाबत कळाले. त्यामुळे सुरेखाने झालेला फेरफार रद्द होऊन माझेही नाव वारस या नात्याने नोंद करण्यात यावे अशा आशयाचे एक अपील केले. तर या ठिकाणी अपिलीय अधिकारी जुन्या फेरफारमध्ये दुरुस्ती करून सुरेखाचे नाव त्याच पूर्वीच्या फेरफारमध्ये लावण्यात यावे असा आदेश देऊ शकत नाहीत. त्याऐवजी झालेला पूर्वीचा फेरफार रद्द करण्यात येऊन अगोदरचे दोन्ही वारस म्हणजेच सुरेश आणि रमेश यांच्यासोबतच सुरेखाचे नाव नवीन फेरफारने लावण्यात यावे असा आदेश दिला जातो. मग या ठिकाणी वारसाचे दोन फेरफार आहेत असे आपण म्हणू शकत नाही, तर पूर्वीचा फेरफार रद्द होऊन हा नवीन वारसाचा एकच फेरफार आहे असे म्हणू शकतो.